जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणात राजकीय घटना तर नेहमीच घडत असतात, परंतु लोकप्रतिनिधी कसा असावा आणि कसा निष्ठावंत असून जनतेसाठी कायम अवेलेबल आणि कायम ग्राउंड लेवलवर काम करणारा असा लोकप्रतिनिधी असावा अशी प्रत्येकाची इच्छा आहे. तसंच ओमराजे निंबाळकर खासदार शिवसेना ठाकरे यांचे अतिशय निष्ठावंत शिवसैनिक आणि धाराशिवचे खासदार असलेले त्यांच्या या व्हिडिओमुळे शिवसेनेचं नाव राज्यात नव्हे देशात चर्चिलं जात आहे. तो व्हिडिओसुद्धा आपण बघणार आहोत. ओमराजे निंबाळकर यांचं कौतुक अनेकजण करत आहेत. पक्ष सोडून इतर पक्षातील सुद्धा त्यांचे अगदी फॅन झालेले आहेत. नेमकं काय झालंय आणि कोणत्या व्हिडिओमुळे ओमराजे निंबाळकर आणि शिवसेनेचं नाव चर्चिलं जात आहे ते आपण सविस्तर बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपण सुरुवात करूया. गेल्या 2 ते 3 दिवसापासून धाराशिव जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. महापूर आहे. अनेकांचं हजारोंचं लाखोंचं नुकसान झालं. शेतकऱ्यांची शेती अगदी पाण्यात बुडून गेली. त्यामध्येच आपल्यासोबत आपला लोकप्रतिनिधी असावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. राज्यात असे अनेक लोकप्रतिनिधी आहेत की ते फक्त नावालाच आहेत, परंतु ओमराजे निंबाळकर हे धाराशिव लोकसभेचे खासदार, प्रत्येक वेळी प्रत्येकाचा फोन उचलणारा खासदार अशी ख्याती असलेला, परंतु त्यापेक्षाही ग्राउंड लेवलवर आपल्या शेतकऱ्यांसोबत आपल्या जनतेसोबत कायम सोबत असणारा अगदी साधा शिवसैनिक खासदार म्हणजेच ओमराजे निंबाळकर. गेल्या 2 दिवसापासून ते ग्राउंड लेवलवर अनेकांचे जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. NDRF सोबत स्वतः मैदानात उतरून त्यांच्यासोबत अनेकांचे जीव त्यांनी वाचवले. अनेक ठिकाणी म्हणजेच परांडा तालुका, वाशी, भूम किंवा धाराशिव जिल्ह्यातील इतर अनेक ठिकाणी पावसाने थैमान घातलेलं असून शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा झालेलं आहे. तो व्हिडिओ आपण बघूया, ज्यामध्ये ओमराजे निंबाळकर यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावत कसं एक आजी, 2 वर्षाचं लहान बाळ आणि गावातील अनेकांचे प्राण त्यांनी स्वतः छाती इतक्या पाण्यात उतरून वाचवले.
सोनगिरीला पाणी, आमच्या इथं पाणी होतं, आवार पिपरीला पाणी यायलाच येत नाही दादाला इकडं. मग तिथं पलीकडे सकाळ
दादाला पुढे गेलं गडे. दादाला नका लगा जाऊ म्हणाव. ए दादाला पायपाला धरायला लावा त्या. बघा की.
ए थांबा मामा, ओ मामा, गाठ कशी मारली मामाला म्हणावं, गाठ कशी मारली? हातात राहू दे हातात.
आपण बघितलं व्हिडिओमध्ये ओमराजे निंबाळकर यांनी खासदारकीचा जो आवेश आणि काय म्हणतात ते दूर सोडून जनतेसाठी नेहमीच त्यांनी आपली अवेलेबलता दाखवलेली आहे. त्यावरून मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी त्यांचं जे वर्णन एक फेसबुक पोस्टवरून केलं आहे ते आपण बघूया. सध्याच्या राजकारणातील कोहिनूर म्हणजे ओमराजे निंबाळकर. नव्या युगातील राजकारण आणि राजकारणी याबद्दल सामान्य जनतेत खूप चांगल्या भावना नाही. या वातावरणात सर्वांनाच दिलासा देणारे नाव म्हणजे ओमराजे निंबाळकर. हा तरुण खासदार म्हणजे केवळ धाराशिव नव्हे तर पूर्ण राज्याला आपलासा वाटणारा चेहरा. आदर्श राजकारणी कसा, अनेक अमिषे दबाव आला तरी एकनिष्ठ राहून राजकारण केले, त्यामुळेच सुमारे 3.30 लाख मतांनी निवडून आले. ओमबद्दल मी अनेकदा ऐकून असतो की ते कायम जनतेसाठी उपलब्ध असणारा लोकप्रतिनिधी आहे, तसेच सामान्य जनतेचा आधारवड आहे. सध्या पावसाने थैमान घातले असताना केवळ कोरड्या गप्पा न मारता थेट ग्राउंड लेवलवर उतरणारा ओम याच्याबद्दल सर्वांनाच अभिमान आहे. या सगळ्याबद्दल ओम तुझे कौतुक करण्यास शब्द कमी आहेत. नवीन पिढीने राजकारणाचा तिरस्कार करण्याआधी ओमकडे बघावे आणि गलिच्छ राजकारणातही कोहिनूर हिरा कसा असतो हे लक्षात येईल. बॉलिवूड सेलिब्रिटीला आयडॉल मानणाऱ्या लोकांनी ओमराजेला आयडॉल मानून वाटचाल करायला हवी. ओम, तू लोकप्रतिनिधी म्हणून जे जे करत आहेस ते उत्कृष्ट आहेच, पण हे करताना तू स्वतःची काळजी घे, कारण तुझ्यावर लाखो लोक जीवापाड प्रेम करतात आणि या सर्वांसाठी तुझे असणे हे अधिक महत्त्वाचे आहे. राजकारणी म्हणून नव्हे तर ओमराजे तुझा मोठा भाऊ म्हणून मला तुझा खूप खूप अभिमान आहे, असं बाळा नांदगावकर यांनी एका फेसबुक पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे राज्यात नव्हे देशात आता ओमराजे यांची जी इमेज आणि लोकप्रियता आहे ती वाढतच आहे. म्हणूनच प्रत्येक जिल्ह्यातील सुद्धा जनता आणि तरुण म्हणत आहेत की खासदार असावा तर ओमराजेंसारखा. मित्रांनो, तुम्हालाही ओमराजे निंबाळकर यांचं काम जर आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच ओमराजे यांच्याविषयी दोन शब्द लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.